नमस्कार मित्र मित्रमैत्रिणींनी माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मा तुमचं स्वागत आहे देवांचे देव महादेवांना खूप दयाळू देव म्हटलं जातं आपण त्यांच्याकडे काहीही मागितलं तर ते आपल्याला नक्की देतात असं म्हणतात अनेक लोक महादेवांची उपासना करतात त्यांना प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य करतात सोमवार म्हणजे भगवान विशेष दिवस या दिवशी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी विविध स्तोत्रांचे पठण केल्याने आपल्याला अपार पुण्य प्राप्ती होते असं सांगितलं जातं मनातील इच्छा पूर्ण होतात आरोग्य संपदा मिळते आणि जीवनात येणाऱ्या अडथळ्यांवर मात करता येते आज आपण अशाच पाच प्रभावी स्तोत्रांबद्दल जाणून घेणार आहोत जे सोमवारच्या दिवशी पठण केल्याने भोलेनाथांची विशेष कृपा प्राप्त होते पहिलं शिवमहिमन स्तोत्र शिवमहिमन स्तोत्र हे भगवान शंकरांच्या महिमाचे आणि त्यांच्या अनंत शक्तीचे स्तवन करणारे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे हे स्तोत्र गंधर्व राज पुष्पदत्त यांनी रचले असून त्याच्या पठणाने जीवनातील सर्व संकटे दूर होतात या स्तोत्रात भगवान शिवाच्या अद्वितीय शक्तीचे आणि त्याच्या महिमाचे वर्णन केले आहे ज्यांनी हे स्तोत्र नित्य नियमाने पठन केले त्यांनी मनशांती आरोग्य समृद्धी आणि शिवकृपा प्राप्त होते त्यांच्या पटनाने आयुष्यातील सर्व त्रास पाप आणि दोष नष्ट होतात इच्छित कार्य सिद्ध होते विशेषतः सोमवारी किंवा प्रदोषकाळी याचे पठण केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होता शिव महिमा स्तोत्राचे वाचन केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते पुण्य प्राप्ती होते आणि आपल्याला मोक्ष मार्ग मिळतो ओम नव शिवाय या मंत्राच्या जपाबरोबरच हे स्तोत्र दर सोमवारी पठण केल्याने महादेवांची विशेष कृपा आपल्याला लाभते दुसरं रुद्राष्टकम स्तोत्र रुद्राष्टकम स्तोत्र हे भगवान शंकराच्या स्तुतीसाठी अत्यंत प्रभावी आणि भक्तिमय स्तोत्र आहे हे संत तुलसीदास या, तुलसीदास यांनी रचले असून रामचरित माणसाच्या उत्तरकांडात याचा उल्लेख आहे या स्तोत्रात भगवान शंकराच्या अनंत शक्तीचे निर्गुण आणि सगुण स्वरूपाचे आणि त्यांच्या नित्य लीलांचे वर्णन केले आहे रुद्राष्टकमच्या नियमित गठन केल्याने सर्व प्रकारच्या संकटांवर मात करता येते मनशांती आणि आध्यात्मिक शांती मिळते आपलं आपलं भय चिंता आणि संकटे दूर होतात जर तुमच्या कुंडलीत मंगळ दोष किंवा दोष असेल तर या स्तोत्राचे पठन अत्यंत लाभदायक ठरते विशेषतः सोमवारी किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी याचे पठन केल्याने महादेवांची विशेष कृपा प्राप्त होते हे स्तोत्र नकारात्मक ऊर्जा दूर करून भक्ताच्या जीवनात सुख शांती आणि समृद्धी आणते तिसर शिवताडव स्तोत्र शिव तांडव स्तोत्र हे भगवान शंकराच्या रौद्र आणि सौंदर्यमय तांडव नृत्याचं स्तवन करणारे अत्यंत शक्तिशाली शक्तिशाली स्तोत्र आहे हे लंकेच्या राक्षसराज रावणाने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी रचलेले असून त्याच्या कठोर तपश्चर्येमुळे महादेवाने प्रसन्न होऊन त्याला वरदान दिले होते या स्तोत्राचे नियमित पठण केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आत्मबल वाढते भय शत्रू आणि जीवनातील अडथळे दूर होतात शिव तांडव स्तोत्रातील प्रत्येक श्लोक भगवान शंकराच्या भव्य शक्तीचे त्यांच्या भव्य स्वरूपाचे दिव्य तांडव नृत्याचे वर्णन करतो हे पठण केल्याने मनोबल व वा आत्मविश्वास वाढतो जीवनातील संकटांवर विजय मिळतो आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते विशेषतः सोमवारी महाशिवरात्रीला किंवा प्रदोष काळात याचे पठण केले तर भगवान शंकर प्रसन्न होतात चौथ लिंगाष्टकम स्तोत्र लिंगाष्टकम स्तोत्र हे भगवान शंकराच्या पवित्र शिवलिंगाचे महत्त्व सांगणारं अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे या स्तोत्रात शिवलिंगाच्या स्वरूपाचे शक्तीचे आणि त्याच्या पूजेच्या लाभाचे वर्णन केले आहे सोमवारी शिवलिंगा शी, शिवलिंगावर अभिषेक करताना हे स्तोत्र म्हटल्यास त्याचा विष विशेष प्रभाव जाणवतो त्याच्या पटनाने आयुष्यातील अडथळे दूर होतात पापकचे शालन होते पुण्य प्राप्ती होते जीवनातील संकटे अडथळे दूर होतात मनशांती समृद्धी आरोग्य लाभते भगवान शंकराची कृपा प्राप्त होते मोक्षाचा मार्ग सुलभ होतो आणि आर्थिक समृद्धी प्राप्त होते ज्यांना दोष किंवा राहू केतू दोष आहे त्यांनी हे स्तोत्र आवर्जून वाचावे विशेषतः सोमवारी महाशिवरात्रीला आणि प्रदोष व्रताच्या दिवशी लिंगाष्टकम स्तोत्राचे पठण केल्यास भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात आणि भक्ताच्या मनोकामना पूर्ण करतात पाचवं महामृत्युंजय मंत्र महामृत्युंजय मंत्र ही महादेवांची अमोघ प्रार्थना आहे जी जीवन लक्षणासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते हा भगवान शंकराचा दीर्घायुष्यासाठी याचा जप केला जातो याचे पठन केल्याने अकाल मृत्यू मोठे आजार आणि संकटापासून बचाव होतो हा मंत्र ऋग्वेद आणि यजुर्वेदात उल्लेखनीय आहे आणि याला महामृत्युंजय मंत्र किंवा त्र्यंबक मंत्र असंही म्हणतात दर सोमवारी अकरा किंवा एकवीस वेळा याचा जप केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते महादेवांची कृ कु, कृपा कु, प्राप्त करून शांत आरोग्यदायी दीर्घ आयुष्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा नित्य नेम नियमाने जप करावा दर सोमवारी स्नान करून शिवलिंगाला बेलफल जल आणि बेलपत्र अर्पण करावी शांत चित्ताने आता सांगितलेल्या स्तोत्रांचे पठण करावे शक्य असल्यास महादेवाला दुधाचा अभिषेक करावा संध्याकाळी दीप प्रज्वलित करून ओम नम शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा ही उपासना केल्यावर आपल्या कुटुंबासोबत प्रसाद वाढून वाटून घ्यावा सोमवारी या पाच स्तोत्रांचे पठण केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात ॐ नमः शिवाय धन्यवाद